ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक पेठ गुजरात महामार्गावर ड्रेनेजचा धोकादायक खड्डा, नाशिककरांच्या जीवाशी खेळ, प्रशासनाचा हलगर्जीपणा पुन्हा उघड. नाशिक पेठ गुजरात महामार्गावर मेहेरधाम मंदिराजवळ ड्रेनेज फुटल्याने त्या ठिकाणी धोकादायक खड्डा झाला असून या महामार्गावर रोज हजारो वाहने ये जा करतात. मात्र शासन प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. या धोकादायक खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नाशिकमध्ये अशा प्रकारे अनेक समस्या उद्भवत असून मात्र संबंधित विभाग याकडे अतिदक्षतेचे काम असून देखील का दुर्लक्ष करते, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेठ रोड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.